Hi friends, आपले बरेच दिवस आपल्या चॅनलवर व्हिडिओ आले नाहीत, कारण मी गेली होती गावी. मग गावी गेल्यानंतर माझ्या बहिणीचा वाढदिवस होता, मग मी हा केक बनवलेला. मग त्यासाठी सामान सगळंच नव्हतं, प्रीमिक्स आणि नोझल वगैरे थोडकंच सामान होतं. मग व्हिपिंग क्रीम तर बाजारातून आणली, पण हे क्रश वगैरे काही एकाच केकसाठी कुठे आणणार, मग ते काय आणलं नव्हतं. म्हणून मग काय करावं, तर काजूची पूड करून घेतली आणि त्यात साखर, तूप, वेलची घालून छान परतवून घेतलं. म्हणजे थोडक्यात काय काजू कतरी बनवून घेतली, फक्त काजू कतरीचा शेप नाही दिला. आणि असं हे बघू शकता तुम्ही काय काय सामान वापरते मी. आणि हा केक बनवला. सगळं सामान जमवता जमवता फार गोंधळ उडालेला, गडबड झाली, तरी केक छान झालेला. काजू कतरी, थोडक्यात काजू कतली फ्लेवर देण्याचा मी ट्राय केला इथे. आणि लेअर मॉइश्चरायझिंगसाठी मी इथे दूध आणि साखरेचा वापर केला आहे आणि चॉकलेट गनाश वरती टाकून N1 नोझलने फ्लॉवर्स काढून घेतले आहेत आणि त्याच नोझलने केकला बॉर्डर केली आहे. तुमच्याकडे केक बनवताना असं काही साहित्य उपलब्ध नसेल किंवा क्रश वगैरे नसेल तर तुम्ही असे काहीतरी आयडिया करून काही ना काही फिलिंगसाठी तुम्ही बनवू शकता. यासाठी मी तुमच्यासोबत हे मी बनवलेली काजू कतरी शेअर केली आहे. आणि ही केकची डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा म्हणजे आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि अशा आयडिया तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.